नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आपल्या तर सोमवारी 13 जानेवारीला भोगी आहे आणि 14 जानेवारीला संक्रांत आणि 15 जानेवारीला किंक्रात. तर भोगीचा सण कसा साजरा केला जातो बघा, प्रत्येक राज्यामध्ये कसा हा सण वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कसा भोगी, परत पंजाबमध्ये असा वेगवेगळ्या नावाने छोटीशी होळी वगैरे केली जाते, असं वेगवेगळ्या नावाने हा सण साजरा केला जातो. पण हा भोगी या शब्दाचा अर्थच असा आहे, जो आनंद घेणार किंवा उपभोगणार या असा शब्दाचा अर्थ आहे. जो भोगी म्हणजे जो भोग घेईल, या गोष्टीचा आनंद घेईल किंवा उपभोग देईल असा हा अर्थ असतो. तर या दिवशी बघा, या दिवशी इंद्रदेवांचीही आठवण काढली जाते. तर का काढली जाते? तर इंद्रदेवांनी बघा भोगीच्या दिवशी ही एक पौराणिक कथा आहे. इंद्रदेवांनी आपल्या धर्तीवरती उदंड पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती व ते पीक वर्षानुवर्ष तसेच पुढे पिकावे म्हणून भोगीच्या दिवशी त्यांनी प्रार्थना केली होती. म्हणून या दिवसाला भोगी किंवा आपण इंद्रदेवांची आठवण काढतो की इंद्रदेवांच्यामुळे आपण या दिवशी बघा या सणाला किंवा ह्या सीझनमध्ये बघा भरपूर सारे असे पिकं येत असतात, सगळ्या भाजीपाला वगैरे सगळ्या गोष्टी नाही का येत असतात. तर या दिवशी आपण भोगी दिवस साजरा करत असतो. तर या भोगीच्या दिवसापासून नाही का तिळातिळाने आपला दिवस वाढत जात असतो व रात्र आपली छोटी होत जात असते. तर असा हा आपला भोगीचा सण असतो. आणि बघा त्या दिवशी भोगी देणे म्हणजे काय असतं बघा, काही काही ठिकाणी म्हणजे काही काही राज्यामध्ये बघा प्रत्येकाच्या घरी जाऊन आपण भोगीची भाकरी सॉरी भोगीची भाजी व तिळाची भाकरी म्हणजे तीळ काळे काळे बाजरीची भाकरी व त्याला तीळ लावलेली भाकरी आपण ते आपण 5 घरी देतात. म्हणजे अशी प्रत्येक नाही का राज्याची वेगवेगळी पद्धत असते तसं. तर बघा, आणि काय काही ठिकाणी काय असते की भोगी देणे म्हणजे काय, एका सुवासनीला आपल्या घरी जेवायला घालणे किंवा ते जेवायला नाही आले तर त्यांचा शिदा त्यांच्या घरी पोचवणे, ह्याला म्हणे भोगी देणे म्हणतात. तर बघा हा सण खरंच खूप छान असतो. या सणादिवशी बघा आपण ज्या शेतामध्ये सगळ्या भाज्या वगैरे येतात, सगळ्या भाज्या आपण मिक्स भाजी बनवतो, ती खूप अशी नाही का पौष्टिक भाजी बनते. तर असं म्हटलं गेलं आहे बघा, न खाई भोगी तो सदा रोगी, म्हणजे जो भोगीची भाजी खाणार नाही उद्याच्या दिवशी तो सतत आजारी पडणार. म्हणजे ते पौष्टिकपणा ज्या आपण बघा प्रत्येक दिवसाचं एक विशेष महत्त्व असतं. तर आता त्या दिवसाचं बघा भोगीच्या दिवशी तुम्ही जी पौष्टिक भाजी बनते तर सगळ्या पालेभाज्या असतात बघा त्याच्यामध्ये, सगळ्या पूर्ण भाज्यांचं आपण मिश्रण बनवून त्याचं नाही का आपण त्या भाज्या शिजवून वगैरे त्याची पाण्याची आपण नाही का भाजी बनवतो, परत ना फ्रायवाली म्हणजे सुकी पण बनवतो. तर या सगळ्या भाजींचं नाही का पौष्टिकपणा असतो तो ती आपली आपण खाल्ला पाहिजे त्या दिवशी, तेव्हा आपल्या शरीराला नाही का कोणताही व्याधी जडत नाही, आजार जडत नाही. असं म्हटलं गेलं की न खाई भोगी तो सदा रोगी, म्हणजेच आपण या दिवशी आवर्जून ह्या भाज्या खाल्ल्याच पाहिजेत. आणि मुलांना बघा आजकाल भाज्या आवडत नाहीत, पण तुम्ही मुलांनाही थोडी का होईना आवर्जून ही भाजी खायला द्या, कारण आपल्या मुलांना निरोगी ठेवणं हे आपलं काम आहे. किंवा ते मुलांना नाही आवडत भाज्या वगैरे, पण आपण ह्या भाज्या मुलांना आपण खाऊ घातल्या पाहिजेत बघा. आणि ह्या भाजीला अनेक लेकूरवाळी भाजी म्हणतात. का लेकूरवाळी म्हणतात तर सगळ्या मिळून भाज्या आपण बनवत असतो बघा, अशा छोट्या छोट्या सगळ्या भाज्या म्हणजे ज्या हर चीजची भाजी असते याच्यामध्ये, म्हणून तिला लेकूरवाळी ही भाजी म्हणतात बघा. तर अशी भाजीचा आपण आनंद घेत नाही का, आनंदाचा उपभोग घेत आपण ही भाजी बनवायची आहे. तर बघा या दिवसामध्ये बघा थंडी भरपूर असते, तर या थंडीमुळे आपल्या शरीरासाठी नाही का असं उष्णता आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते. तर बाजरी पण बघा गरम असते, त्याच्यानंतर तीळ पण गरम असतात. तर आपण हे बघा आता गरम म्हणजे बाजरीच्या भाकरीमध्ये आपल्याला उष्णता मिळत असते आणि तिळामधूनही आपल्याला बघा उष्णता मिळत असते. तर तीळ लावलेली भाकरी आणि त्याच्यानंतर आपण ती मिक्सवाली पौष्टिक भाजी ते खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला एक आणि का एक एनर्जी मिळत असते किंवा आपल्याला शरीराला पौष्टिकपणा किंवा उष्णता भेटत असते. त्यामुळे आपले शरीर नाही का स्ट्रॉंग बनत असतं. त्यासाठी आवर्जून ही भाजी खायची आहे आणि व भाकरी खायची आहे. तर या दिवशी बघा विशेष काय महत्त्व आहे तर सूर्याला अर्घ देणे. बघा या दिवसाला संक्रांतीच्या दिवशी किंवा हा पूर्ण पौष महिना सूर्यभगवानांना आपण अर्पण करत असतो. तर या महिन्यामध्ये जर रविवारी आपण सूर्याला अर्घ देत असतो, पण जर तुम्हाला जर रविवारी नाही जमलं तर तुम्ही उद्या भोगीच्या दिवशी किंवा तुम्ही संक्रांतीच्या दिवशी या 2 दिवसामध्ये सूर्याला आवर्जून अर्घ द्यायचा आहे. आणि या दिवशी आवर्जून आपण काय करायचं आहे बघा, आपल्या मुलांना किंवा आपल्या संपूर्ण घरातील सगळ्यांनाच आपण भोगीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ थोडे टाकायचे आहे. परत गंगाजल म्हणजे असं म्हटलं गेलं आहे की या दिवशी पवित्र नद्यामध्ये जाऊन आंघोळ करायची आहे, पण ते तुम्हाला पण शक्य नाही आहे आणि मलाही शक्य नाही आहे, कारण आपल्याला नाही जमत सगळ्या ठिकाणी 5 नद्यामध्ये जाऊन आंघोळ वगैरे करणं. तर त्यासाठी सगळ्यात सोपा उपाय गंगाजल असते. ते गंगाजल थोडं पाण्यामध्ये टाकायचं, त्याच्यानंतर पांढरे तीळ टाकायचे आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे चिमूटभर, मुलांच्याही पाण्यामध्ये आवर्जून टाका आणि त्याने मुलांना आंघोळ करायला द्या. कारण या असं का म्हटलं गेलं आहे की या पाण्याने आंघोळ केल्यानंतर मुलं किंवा आपले शरीर निरोगी राहण्यासाठी मदत होत असते. तर या दिवशी आवर्जून ह्या गोष्टी आपण करायच्या आहेत. तसेच आपण काय करायचं आहे बघा, भोगी हा सण खरंच खूप छान आहे. तर या दिवशी आपण आपल्या घराभोवतीची नाही का स्वच्छता वगैरे करायची आहे, आपला मुख्य दरवाजा वगैरे स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, छान अशी रांगोळी वगैरे काढायची आहे. नंतर आपल्या देवांनाही म्हणजे आपण रोज घाई गडबडीमध्ये तुम्ही देवपूजा नाही का आपण कोरडी देवपूजा हे करतात, फक्त न आंघोळ घालता नाही का असं ओल्या कपड्याने आपण पुसून देव घेतो, अशी करत असाल तर तुम्ही आवर्जून या दिवशी देवांनाही आपल्या घरातील देवांनाही आंघोळ घालायची आहे. छान पंच आपलं गंगाजल आहे, गंगाजलाने नंतर ना गुलाबजल असेल तर थोडं गुलाबजल टाकून पाण्यामध्ये तुम्ही छान अशा आंघोळ घालून एकदम छान अशी देवपूजा वगैरे करायची आहे. फुलं वगैरे नाही का रोज ठेवत असाल तर तुम्ही छानच आहे, नसेल ठेवा तर आजच्या दिवशी तुम्ही आवर्जून फुलं वगैरे आणून ठेवायची आहेत. आणि त्या दिवशी तुम्ही देवपूजा वगैरे छान केल्यानंतर भोगीची म्हणजे भोगीची आपण जी भाजी बनवतो, भाजी व बाजरीच्या भाकरीला तेल लावलेली बाजरीची भाकरी याचा आपण देवांनाही नैवेद्य दाखवायचा आहे. कारण का माहिती आहे का, ज्या दिवशी आपण भोग म्हणजे बघा आपण काय म्हणतो भोग दाखवला म्हणजे नैवेद्य दाखवला तो होतो आपला भोग. आणि भोगी म्हणजे काय, आपण ह्या सगळ्या भाज्या मिळून जो भोग घेत असतो, सगळ्या भाज्यांचा मिळून आनंद घेत असतो, उपभोग घेत असतो, त्याला भोगीची भाजी म्हणतात. तर या भाजीच्या भोगीचा पण नैवेद्य दाखवायचा आहे, देवालाही दाखवायचा आहे. नंतर आपण सुगड पूजन करतो, आपण संक्रांतीच्या पूजत असतो, खण म्हणतात, काय साईडला सुगड म्हणतात, काय साईडला वाण म्हणतात, आमच्याकडे खण म्हणतो आपण. तर ते खण पूजन करत असतो आपण भोगीच्या दिवशी. तर त्या भोगीच्या भाजीचा नैवेद्य आवर्जून आपण त्या खणाच्या तिथेही दाखवायचा आहे, ठेवायचा आहे व आपल्या घरातील देवांनाही ठेवायचा आहे. तर बघा या दिवशी आणि मुलांनाही तुम्ही बघा या दिवशी पतंग वगैरे खेळतात. आपण बघा कसं तर गावच्या ठिकाणी थोडी जागा वगैरे असते, तर शहराच्या ठिकाणी थोडी कमी फार जागा असते, तर टेरेसवर वगैरे जाऊन तुम्ही नाही का पतंग वगैरे उडवतात. तर तेव्हा आपल्याला थोडे सूर्याची किरणे नाही का चांगल्या जास्त प्रमाणात भेटत असतात, मग तेव्हा आपलं थंडीपासून नाही का संरक्षण होत असतं. तर मुलांनाही तुम्ही आवर्जून ह्या गोष्टी नाही का आंघोळीमध्ये तीळ टाकणे म्हणा किंवा त्यांना खाण्यामध्ये भोगीची भाजी, बाजरीची भाकरी आवडत नसेल तरी थोडी का होईना बाळा खा म्हटलं पाहिजे. कारण या दिवसाचं नाही का अनन्यसाधारण महत्त्व असतं. कारण ज्या ज्या दिवसासाठी नाही का एक हे म्हटलं गेलं. आणि या दिवशी बघा तुम्ही अशी आवर्जून भाजी वगैरे बनवता, पण त्याची जी चव असते किंवा ज्या पौष्टिकपणा असतो तो भोगीच्या दिवशीच जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हाच त्याची पौष्टिकपणा आपल्याला भेटत असतो. तर बघा आपण सुवासनी महिलांनी तर आवर्जून या 2 दिवस सूर्याला अर्घ द्यायचंच आहे. आणि अर्घ कसं द्यायचं आहे, सकाळी लवकर उठून द्यायचं आहे. म्हणजे जेव्हा सूर्यभगवान आपले दिसणार आपल्याला, म्हणजे उगवतो सूर्य, उगवता सूर्य जेव्हा आपण बघतो एकदम लालसर असतो, तेव्हा आपण बरोबर अर्घ द्यायचा आहे. तुम्ही या 2 दिवस सकाळी थोडं लवकर उठा, आंघोळ वगैरे करा, तीळ वगैरे टाकून गंगाजल टाकून त्याच्यानंतर तुम्ही तांब्याचा तांब्या घ्या, त्याच्यामध्येही तुम्ही थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत, हळदी कुंकू, तांदूळ, फूल असेल तुमच्याकडे तर फूल टाकायचे आहे व ते अर्घ तुम्ही नाही का आता तुमचा सिटी म्हणजे आता आपल्याला नाही का सूर्य दिसत नाही आहे पण तुम्हाला द्यायचं आहे, तर तुम्ही नाही का बाथरूममध्येही खाली एखादा टोप वगैरे ठेवून नाही का असा अर्घ द्या व ते पाणी तुम्ही तुळशी सोडून कोणत्याही झाडाला नाही का घाला. तुम्ही गॅलरीतनं किंवा अर्घ दिलं तर ते पाणी जर खाली गेलं तर ते पाणी नाही का आपण सूर्याला अर्घ दिलेले पाणी जर खाली असं कोणी तोडवणीत वगैरे गेलं तर ते करण्यापेक्षा थोडं काहीतरी भांडं खाली घ्या, त्याच्यामधून तुम्ही असं अर्घ्य द्या. अर्घ्य देताना ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः अशी सूर्यभगवानांची नावं घेत घेत तुम्ही ते अर्घ द्यायचं आहे. ते अर्घ दिल्यानंतर ते पाणी आहे बघा, तीळ आपलं फूल वगैरे असं खाली येणार ना, मग ते एखाद्याच्या तुडवणी जाणार तर ते चांगली गोष्ट नाही आहे. तर ते तुम्ही पाणी नाही का उचलून तुम्ही कोणत्याही झाडाला घाला, तुळशीला फक्त घालू नका, कोणत्याही झाडाला तुम्ही ते पाणी घाला आणि अशा प्रकारे तुम्ही नक्की अर्घ द्या. कारण खूप नाही का तुम्ही जेव्हा सूर्यभगवानाची पूजा कराल ना तुम्हाला कितीतरी पटीनं त्याचं पुण्य तुम्हाला या दिवसामध्ये भेटणार आहे. तर तुम्ही आवर्जून अर्घ्य संक्रांतीलाही द्यायचा आहे व आताही द्यायचा आहे तुम्हाला भोगीच्या दिवशी.
तर आवर्जून तुम्ही भोगीची भाजी वगैरे खा, भोगीची भाकरी खावं, निरोगी राहा, एवढी स्वामींच्या चरणी मी अपेक्षा करते, प्रार्थना करते स्वामींच्या चरणी. खरंच तुम्हाला सगळ्यांना भोगीच्या व मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.